मी समर्थ. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस त्या दिवशी नारळी पौर्णिमा पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं भद्राकाळ काय असतो, राहुकाळ काय असतो त्याबद्दलची माहिती बघितलेली. तर आता आपण बघणार आहे तामणमध्ये काय काय असावे, त्याचे महत्त्व काय आहे त्याबद्दलची माहिती बघूया आता आपण. तर तामण हे कसे असावं? तामण हे पितळेचे किंवा चांदीचे किंवा तांब्याचे असावे. सुरुवातीला आपण दिवा घेतो, तो दिवा तेलाचा असावा आणि जेव्हा आपण देवाला ओवाळत असतो तेव्हा तुपाचा दिवा घेतला जातो. तर हे दिवा आपण घेतो तेव्हा दोन वातीची एक वात आपण बनवतो, म्हणजे बनवायची असते. आणि कुंकू कुंकू घेत असताना ते कुंकू शक्तीचे प्रतीक आहे. जर आपण भावाला ओवाळत असताना फक्त कुंकू घेत असतो आणि स्त्रींना ओवाळत असताना म्हणजे बहीण बहीण एकमेकांना राखी बांधत असते तेव्हा आपण हळदी कुंकू घ्यायचे असते. सुपारी घ्यायची आहे. सुपारी का घेतात ते सांगते. सुपारी कठीण असते. सुपारीसारख्या भाव भावाच्या आयुष्यात टणक व्हावे त्यामागचे कारण आहे. त्यामुळे आपण भावाला ओवाळताना सुपारी घेतो. त्यामुळे आपण भावाला सुपारी घेतो. सोने घेताना सोने घेतो, चांदी का नाही घेत? त्यामागचे कारण आपल्या भावाला आयुष्यात सोन्यासारखा खळखळीत असावा, सोन्याचा वापर केला जातो. आपण राखी घेणार आहे. जी आपण राखी घेतली त्याला खूप महत्त्व आहे. जी मी दाखवते ती राखी देव राखी आहे. राखी म्हणजे रक्षास्तोत्र असते, ज्याला कलेवणी कलावणी बनलेल्या असते. साखर किंवा पेढा घ्यायचा असतो. त्यामध्ये जेव्हा आपण देवाला तांदूळ तांदूळ डोक्यावर टाकत असतो, म्हणजे अक्षदा देवाच्या डोक्यावर टाकत असतो तेव्हा पांढऱ्या असाव्या. आणि आपण मनुष्याला जेव्हा ओवाळत असतो किंवा रक्षाबंधन जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्या हळदी कुंकाने म्हणजे थोडंसं हळदी कुंकू त्याच्यासारखं म्हणजे वेगवेगळ्या मिक्स करून, म्हणजे आपण पिवळा वेगवेगळा रंग घेऊन ते आपण मिक्स करून घेतल्या असाव्या. अक्षदा मधोमध असाव्या, सर्व गुण संपूर्ण मानल्या जातात. अक्षदासमोर दिवा पेटवलेला घ्याय घ्यायचा आहे. ओवाळताना तयारी करायची आहे, म्हणजे ओवाळताना तयारी आपण करूया. एक पाट घ्यायचा, इथे पाट घेतलेला आहे. पाटाच्या भोवती रांगोळी काढायची.
औक्षण कर करायचे आहे. हळदीपासून कुंकू बनवलेले असते तेच आपण लावावे, देवाला पण लावावे, ते चांगलं असते. भावाच्या तोंड पूर्वेकडे असले तर आपले तोंड पश्चिमेकडे असावे. या दोन्हीही दिशा औक्षण करायचे आहे. औक्षण करत असताना ताट खाली ठेवायचे नसते. एका भावाला दोन तीन बहिणी असेल तरी को म्हणजे कोणीच ताट खाली घे कोणीतरी ताट घ्यायचे असते, खाली ताट ठेवायचेच नाही. आपल्या भावाला दीर्घ आयुष्य हीच प्रार्थना करायची असते. पाया पडायचं असते. एक नारळ म्हणून श्रीफळ द्यायचं असतं. हिंदू धर्मात नारळ हे मंगल्याचे प्रतीक आहे, शुभ आहे. पण हा मंत्र बोलायचा असतो. लक्ष्मी मातेने ज्यावेळी राखी बांधली दानशूर बळीराजाला लक्ष्मी मातेने राखी ब म्हणजे राख राखी बांधली, त्यावेळी राखी बांधली तर वचनानंद बंद झाला. मी आज भावाला राखी बांधत आहे, त्या वचनामध्ये बंद करत आहे. तर आपल्याला ही छोटीशी माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत धन्यवाद.